उन्हाळा चालू झाला की आपण उन्हाळी पदार्थ तयार करायला सुरुवात करतो. त्यामध्येच आपला एक सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे साठवणीचा मसाला. तर इथे आज आपण 4 प्रकारे तिखट कसं तयार केलं जातं याबद्दलची सगळी सविस्तर माहिती पाहणार आहोत, ज्यामध्ये लाल तिखट कसं तयार करायचं, हिरवं तिखट कसं तयार करायचं, पांढरं तिखट कसं तयार करायचं आणि मिक्स तिखट कसं तयार करायचं हे आपण पाहिलेलं आहे. रोजच्या स्वयंपाकामध्ये आपण वेगवेगळे पदार्थ तयार करत असतो, त्यामध्येच आपण वेगवेगळ्या भाज्या देखील तयार करत असतो. तर त्या भाज्या तयार करत असताना आपल्याला जर लाल तिखट नको असेल आणि भाजीचा रंग न बदलता ती भाजी तयार करायची असेल तर त्यासाठी कोणतं तिखट वापरायचं आहे आणि ते कशा पद्धतीने तयार करायचं आहे याबद्दलचा सगळा सविस्तर व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी Vaishali Mejwaniमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता सुरुवातीला हे तिखट तयार करण्यासाठी आपल्याला इथे लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. आता लाल मिरच्या आपण 3 प्रकारच्या घेऊ शकतो किंवा 4 प्रकारच्या घेऊ शकतो. इथे ही जी मिरची दाखवत आहे ती आपण रॅलिश नावाची मिरची घेतलेली आहे आणि दुसरी जी मिरची आहे ती आपण बेडगी मिरची घेतलेली आहे. तर बेडगी मिरची किंवा काश्मीरी मिरची ही तुम्ही रंगासाठी वापरू शकता. जर तुम्हाला जास्त तिखट तयार करायचं असेल तर तुम्ही तेजा मिरची वापरू शकता, म्हणजेच लवंगी मिरची देखील वापरू शकता. आता लवंगी मिरचीमध्ये देखील बरेच प्रकार येतात, ज्यामध्ये थोडी कमी तिखट देखील मिरची आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल असते. अशा प्रकारे आपण लाल तिखट जर करायचं असेल तर आवडीप्रमाणे किंवा तिखट ज्या पद्धतीने आपल्याला आवडतं त्या पद्धतीने ही मिरची पावडर किंवा हे तिखट तयार करू शकतो. आता आपल्याला लाल मिरची पावडर तयार करण्यासोबतच पांढरं तिखट तयार करायचं आहे किंवा हिरवं तिखट तयार करायचं आहे, तर इथे आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता या हिरव्या मिरच्या मार्केटमधून आणल्यानंतर किंवा बाजारातून आणल्यानंतर त्या स्वच्छ धुवून एका कपड्यावर कोरड्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला त्या उन्हात वाळवून घ्यायच्या आहेत. तर उन्हात वाळवून घेत असताना अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ह्या वाळवून घ्यायच्या आहेत. इथे मी या मिरच्या 3 दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता यांचा रंग देखील बदललेला आहे. आता काही मिरच्या या हिरव्या राहिलेल्या आहेत आणि काहींचा रंग थोडासा पिवळसर झालेला आहे. आता या मिरच्या सुकवून झाल्यानंतर किंवा वाळवून झाल्यानंतर याची देठं आपल्याला काढून टाकायची आहेत. सगळ्या मिरच्यांची देठं काढून टाकल्यानंतर आपल्याला ही मिरची एकतर तुम्ही मंद आचेवर भाजून घेऊ शकता किंवा ती कडक उन्हामध्ये वाळवून जर कुरकुरीत झाली असेल तर अशीच तुम्ही चक्कीतून देखील दळून आणू शकता. अशा पद्धतीने आता सगळ्या मिरच्यांची देठं काढून झाल्यानंतर ही मिरची मी तुम्हाला मिक्सरमधून बारीक करून दाखवणार आहे, कारण ही कमी प्रमाणात मी इथे वापरलेली असल्यामुळे ही मिक्सरमध्ये सहजरित्या बारीक होऊ शकते. पण इथे मिरच्या मिक्सरमधून फिरवून घेत असताना ठसका लागण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो जर तुम्हाला जास्त प्रमाणात हा मसाला तयार करायचा असेल तर गिरणीतून किंवा डंकावरून ही मिरची आपल्याला बारीक करून आणायची आहे.
अशा प्रकारे लाल मिरच्या देखील बाजारातून आणल्यानंतर त्या आपल्याला 2 दिवस कडक उन्हात वाळवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर त्या डंकावरून किंवा गिरणीतून अगदी बारीक दळून आणायच्या आहेत. याआधी आपण अलिबागचा मसाला किंवा घरगुती साठवणीचा मसाला कसा तयार करायचा याबद्दलचा सगळा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर शेअर केलेला आहे आणि त्यामध्ये तुम्हाला मिरच्यांसहित गरम मसाला किती घ्यावा आणि कशा पद्धतीने मसाला तयार करावा याची सविस्तर माहिती देखील त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता आणि मसाला बनवण्याबद्दल सगळी सविस्तर माहिती मिळवू शकता. अशा पद्धतीने आपलं हे हिरवं तिखट तयार झालेलं आहे. हे जरी दिसायला जास्त हिरवं दिसत नसेल तरी देखील याला हिरवं तिखट म्हटलं जातं. आणि जर आपल्याला सफेद तिखट किंवा पांढरं तिखट बनवायचं असेल तर याच मिरच्या आपल्याला उकळत्या पाण्यात 2 मिनिटं ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर पाण्यातून काढून ते आपल्याला उन्हामध्ये कुरकुरीत होईपर्यंत वाळवून घ्यायचे आहेत आणि याच पद्धतीने त्याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे ज्या भाजीचा रंग आपल्याला लाल नको असेल त्या भाजीसाठी आपण हे पांढरं आणि हिरवं तिखट वापरू शकतो. आता हे तिखट बनवून झाल्यानंतर आपल्याला जर ते वर्षभर टिकवायचं असेल आणि त्याचा रंग बदलू द्यायचा नसेल तर हे तिखट आपण एखाद्या झिपलॉकच्या पिशव्यांमध्ये भरून ठेवू शकतो किंवा काचेच्या बरणीमध्ये ठेवून त्यामध्ये आपण एखादा मोठा खड्या हिंगाचा तुकडा टाकून ठेवायचा, म्हणजे हे तिखट खराब होत नाही आणि याचा रंग देखील बदलला जात नाही. इथे आपण जे हिरवं तिखट तयार केलं आहे आणि त्यासोबत हे जे 2 लाल तिखट आहे त्यामधला एक Mix masala आहे आणि एक फक्त मिरची पावडर आहे, तर दोन्हीचा रंग तुम्हाला लालसरच दिसत आहे, म्हणजे हा मसाला आपला अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन उपयुक्त रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.